लिहिणारे आपले प्रफुल्ल साने सर आज आपल्यासोबत आहेत. तर सरांना विनंती करतो, त्यांनी त्यांची गोडी साहित्याची ही रचना आपल्यासमोर सादर करावी.
नमस्कार सगळ्यांना. थोडीशी माफी मागतो आधीच की अभंग मी सादर करतोय, सगळ्यात वेगळा प्रकार आहे. अभंग सादर करताना थोडीशी झाक येते कवितेची, म्हणजे गाण्याची. तर प्रयत्न करतोय मी.
गाऊन नका करू फक्त.
नाही.
गाऊन नका करू.
<laughs> पण तरी थोडी झाक येतेच. साहित्याची गोडी नाव आहे, साहित्याची गोडी. साहित्याची गोडी करी मज वेडी, साहित्याची गोडी करी मज वेडी, अभंगाशी जोडी माझे नाते, माझे नाते, स्फूर्ती मज देती थोर संत जन, स्फूर्ती मज देती थोर संत जन, करावे लेखन अभंगाचे, अभंगाचे. साहित्य प्रकार सर्व अभ्यासावे, साहित्य प्रकार सर्व अभ्यासावे, आनंदे लिहावे जाणीवेने, जाणीवेने. शब्दांची सुमने, शब्दांचीच रत्ने, शब्दांची सुमने, शब्दांचीच रत्ने, माळावी प्रयत्ने गीतामध्ये, गीतामध्ये. प्रफुल्ल आहेच, प्रफुल्ल आहेच साहित्याचा प्रेमी, प्रफुल्ल आहेच साहित्याचा प्रेमी, येथे सर्वनामी साहित्यिक, साहित्यिक, साहित्याची गोडी. धन्यवाद.